छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
इथंच थांबविलंय. हा, इथूनच चालू आहे भरायला.
नॉन स्टॉप जावं लागतंय. सकाळ सकाळ सगळ्याला वाटत व्हावं लागतं. त्यांना तीच फोन केला मी.
हा, ओके बाय.
जागा पुरा व्याप्त लावा आपल्याला. जागा राहू देऊ नका काही शिल्लक. वरी अजून एक जण पाठवा.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण कोण म्हणते देत नाही.
कमी दिसतंय ती. बरोबर.
तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे, जीतेंगे. हम सब लढेंगे. लढेंगे. जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर अन्नधान्याच्या गाड्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्यात की बास, विचारायचंच काम नाही. काल परवा दिवशी पोस्ट पडल्या आणि आज अखंड महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून कोणी पण अन्नधान्य घेऊन येत आहे. म्हणजे मराठा समाज हा एवढा दानशूर आहे, त्याला सांगायची गरज नाही, फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. गावा घराघरातून बंडल गोळा करून आणले, भाकऱ्याचे, चिवड्याचे, चपात्याचे.
मोबाईलचे पैसे भेटले पाहिजे बरं का.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघा निस्त्या गाड्याचे, निस्त्या गाड्या आल्यात, सगळ्या अन्नदानाच्या गाड्या बरं का त्या पण. हे तर सकाळ आहे, ही तर सुरुवात आहे, ही तर सुरुवात आहे. जय शिवराय. मसाला खिचडी, तिखट पुऱ्या, खात्यांची आयटम. या ठिकाणी काय आहे? ठेसा भाकर आहे, ठेसा भाकर. आ बाबा बाबा बाबा, एवढं
केळी आणली बी संपली बी मला.
सगळ्या गाड्याच गाड्या आहेत. दिवस जायचा आहे, आणखीन दिवस जायचा आहे आणि या दिवसामध्ये बाबा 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 कितीच येईल. सरकार, तुम्ही एक दिवस बंद केलं या ठिकाणचे स्टॉल, परंतु महाराष्ट्रातला गरजवंत मराठा, महाराष्ट्रातला गरजवंत मराठा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात आपले जेवणा खावण्याचे स्टॉल या ठिकाणी लावून बसलाय. आणि हे बघा गाड्यांच्या रांगा.
आईला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल समोर गाड्या. हा आहे सेल्फी पॉइंट, महानगरपालिका. कुठं पण बघा, नुसत्या गाड्या दिसतात तुम्हाला. चालू आहे live. 2 मिनिट. कुठून आलेत? कुठून आलात? बीड. बीड करलंय आलेत बुवा. हा, काय नाही, ते बघा ना कसं आहे. कोणी केळी आणली, कोणी शेप आणलेत, कोणी मसाला खिचडी आणली, कोणी चिवडा आणलाय.